महिलांच्या आरोग्याकरिता जनजागृती आजच्या काळात अत्यंत महत्त्वाची आहे. याच उद्देशाने amravati शहरातून एक कौतुकास्पद उपक्रम समोर आलाय. महेंद्र कॉलनी येथील शहरी आरोग्य केंद्राने महिलांकरिता 3 दिवसीय योग शिबिराचे आयोजन केले आहे.
amravati शहरातील महेंद्र कॉलनी शहरी आरोग्य केंद्राने आशा वर्कर संध्या पाटील यांच्या पुढाकाराने आणि महिला आरोग्य समितीच्या सहकार्याने भेटाडून लेआउट येथे महिलांसाठी विशेष योगा शिबिराचे आयोजन केले. महिलांच्या आरोग्याकरिता जनजागृती व्हावी या प्रमुख उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे 3 दिवस चाललेल्या या योग वर्गांमुळे महिलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याकरिता योगाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. या शिबिरामध्ये महिला समितीच्या सदस्या प्रवीणा आठवले, कल्पना वानखडे, प्रभा वानखडे, मीना इंगळे आणि मनीषा हंबर्डे यांचे विशेष सहकार्य लाभलेत. अशा प्रकारचे उपक्रम महिलांना त्यांच्या आरोग्याकडे अधिक लक्ष देण्यास प्रोत्साहन देतात आणि समाजात आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यास मदत करतात.
श्वास सोडत खाली. चालू ठेवा अप डाऊन. ज्यांना स्पॉन्डिलायसिसचा त्रास आहे ते हळूवारपणे करतील. ज्यांच्या मानेमध्ये गॅप आहे ते मागे जास्त मान नाही करतील. चालू ठेवा रोटेशन.
नक्कीच महिलांच्या आरोग्याकरिता असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. अमरावतीतील या प्रयत्नांमुळे अनेक महिलांना आरोग्यासाठी प्रेरणा मिळाली आहे.